नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरीज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत घरामध्ये जर काही तेलाचे पॅकेट्स किंवा मग डालड्याचे पॅकेट अशा प्रकारचे तुमचे असतील आणि ते plastic चे असतील, त्यावरती तेलाचा आणि धुळीचा थर जमा झाला असेल तर या plastic पिशव्यांना स्वच्छ कसं करायचं किंवा मग तुमच्याकडे plastic च्या कुठल्याही पिशव्या वरच्या बाजूंनी डबे असतील कोणते plastic चे तेही वरच्या बाजूंनी खराब असतील त्याला स्वच्छ करण्यासाठी एक छोटंसं सोल्युशन बनवणार आहोत. यामध्ये आपल्याला थोडासा इनो टाकायचा आहे, एक लिटर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडासा अर्धा पाऊच इनो टाकायचा आणि त्यानंतर थोडंसं टूथपेस्टसुद्धा टाकायचे आणि एक पॅकेट जे असतं छोटंसं ते शॅम्पूचं आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि सगळं हे मिश्रण एकत्र करून अशा पद्धतीने याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. हाताने ह्याला एकजीव करायचे आणि यामध्ये अजून एक आपल्याला वस्तू टाकायची राहिलेली आहे ती पण आपण टाकणार आहोत आणि ती आपल्याला शेवटी टाकायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता इथे आपण यामध्ये आता पुडे ठेवून घेतलेले आहेत डालड्याचे. त्यानंतर यामध्ये एक चमचाभर लिंबूसत्व टाकायचं आहे. लिंबूसत्व जे आहे ते यामध्ये टाकल्यामुळे चिकटपणा पटकन निघण्यास मदत होते आणि यामध्ये जास्त वेळ पुढे आपल्याला ठेवायचे नाही आहेत, लगेच आपण हे बाहेर काढून घ्यायचे आहेत कारण की यावरती जो चिकट लेअर आहे तो निघायला अजिबात आपल्याला वेळ लागत नाही. तर एक सॉक्स घ्यायचा आहे, हातामध्ये सॉक्स घालून आपल्याला हा चिकटपणा जो आहे ना तो घासून काढायचा आहे. स्क्रबर असेल तर स्क्रबरने काढा किंवा मग तुम्ही सॉक्स हातामध्ये घाला, एखादा टाकाऊ सॉक्स. त्या टाकाऊ सॉक्सचा वापर केला तर नगे लगेचच आपल्याला ते चिकटपणा काढण्यासाठी मदत होते. हाताने मात्र तो निघत नाही, त्यामुळे सॉक्सचा वापर करा किंवा मग स्क्रबरचा करा. तर इथे बघू शकता यावरती हात फिरवताच यावरचा जो चिकट लेअर आहे तो पटकन निघून जातोय. तर असा प्रॉब्लेम तेव्हाच येतो जर तुमच्याकडे जास्त क्वांटिटीमध्ये जर हे पुडे असे ठेवलेले असतील आणि त्यावरती धूळ वगैरे बसली तर नक्कीच तेलकट चिकटपणा यावरती जमा होतो आणि अशा प्रकारचा लेअर तयार होतो. तेलाची किटली असते, तेलाची bottle असते, त्यावरती सुद्धा हा लेअर असतो, त्यासाठी सुद्धा तुम्ही हे सोल्युशन बनवू शकता. तेलाची स्टीलची किटली किंवा मग plastic ची बाटली साफ करायची असेल तेलाची तुम्हाला तरीसुद्धा हे सोल्युशन खूप जास्त स्ट्रॉंग आहे. पटकन यावरती जे काही तेलकट चिकट लेअर आहे तो निघून जातोय. तर या सोल्युशनचा वापर करून तुम्ही देखील तुमच्या घरात असलेल्या चिकट वस्तू साफ करा, जेणेकरून आपल्या घरामध्ये चिकटपणा होत नाही आणि धूळ त्यावरती बसून घरामध्ये कॉक्रोच वगैरे होण्याची भीती राहत नाही. स्वच्छ असं करून घेतलेलं आहे हे पॅकेट मी बाहेरच्या बाजूनी आणि सॉक्सचाच वापर केला. त्यानंतर स्वच्छ पाण्याने परत एकदा याला धुवून घेतलं. आता कोरड्या कापडाने याला स्वच्छ असं पुसून घ्यायचे. फायनली आपले हे पुडे किती स्वच्छ झालेले आहेत बघू शकता. पुढची आपली टीप आहे, आपल्याकडे प्लांट जेव्हा आपण लावायला घेतो तेव्हा त्याला चांगल्या प्रकारे ग्रो करायचं असेल आणि उन्हाळ्यामध्ये हिरवेगार असे झाडं तुम्हाला ठेवायचे असतील तर महत्त्वाच्या tips आणि tricks मी यामध्ये सांगितल्यात, ज्याने तुमच्या घरात असलेले झाडं पिवळे पडणार नाहीत किंवा लालसर पडणार नाहीत. कमी पाण्यामध्ये सुद्धा भरपूर दिवस झाडं छान हिरवेगार राहतात. अगदी तुम्ही त्याला दररोज थोडं थोडं पाणी घातलं तरीसुद्धा ते झाडं अगदी हिरवेगार आणि फ्रेश राहतील. पाण्याअभावी झाडं खराब होणार नाहीत. यासाठी काही tips आहेत. आपल्याला घ्यायची आहे राख, जी राख आपल्या चुलीमध्ये वगैरे असते आणि तीच राख आपल्याला वापरायची आहे. आता होळीच्या वेळेससुद्धा काय होतं की राख तयार होते. आपण होळी होळीला गोवऱ्या वगैरे पेटवतो त्यावेळेस तिथे जी राख तयार झालेली असते ना त्याचा वापर करायचा आहे. साधारण एक दोन बाऊल असतील तुमच्याकडे राखेचे तरीसुद्धा त्या राखेचा वापर तुम्ही गोवरीच्या राखेचा इथे करू शकता. मातीमध्ये राख अशी मिसळून घ्यायची आहे पूर्ण आणि मिसळल्यानंतर काय होतं की मातीसुद्धा थंडगार राहते. यामध्ये पाणी जेव्हा आपण टाकणार तेव्हा आणि पूर्ण राख जी आहे ती पा मातीचा ओलावा टिकवून ठेवते. झाडंसुद्धा पटापट ग्रो होतात आणि अगदी खताप्रमाणे ही राख आपल्या झाडांना पोषण देत असते. त्यामुळे यामध्ये मातीमध्ये राख मिसळायची आणि ती नंतर एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. मी इथे एखादी टाकाऊ बकेट घेतली आणि त्या बकेटीमध्ये ही माती आणि राख एकत्र करून अशी भरलेली आहे. आणि एक plastic ची पोतं आहे एक किंवा पिशवी म्हणू शकता तुम्ही, पिशवी आहे, तर त्यामध्ये पण मी असंच भरलेलं आहे दोन्हीचं मिश्रण आणि त्यामध्ये अशा प्रकारचे झाडं लावलेले आहेत. वास्तूची पूजा वगैरे झाली असेल त्यामध्ये वापरली गेलेली माती असते तर तीसुद्धा देवासाठी वापरलेली माती फेकून न देता कुंड्यांसाठी तुम्ही अशा प्रकारे त्याचा वापर करू शकता. कुंड्यांमध्ये तुम्ही याला टाकाल आणि त्यामध्ये प्लांट वगैरे असे लावाल तर नक्कीच झाडं ग्रो होतात आणि अशा प्रकारे कुठलीही पायाखाली माती जात नाही. पूजेमध्ये वापरली गेलेली मातीसुद्धा तुम्हाला इथे वापरता येते. घरामध्ये वास्तुपूजा किंवा मग कुठलीही पूजा घालताना जेव्हा यज्ञ केला जातो किंवा मग होम केला जातो ना, तर त्या होमच्या वेळी आपल्याला माती थोडीशी टाकली जाते आणि ती अर्धी जी माती असते ती फेकून न देता आपण कुंड्यांमध्ये वापरलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ही माती यामध्ये टाकून आपण छान प्लांट यामध्ये लावलेले आहे. कोणतेही प्लांट लावू शकता आणि सुरुवातीला ही असे लावून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर शेवटी यामध्ये पाणी टाकायचे. तर अशा प्रकारे तुम्ही पण प्लांट लावण्यासाठी गुलाबाची झाडं लावू शकता किंवा कुठलीही झाडं लावू शकता. मुळे अगदी खोलवर जाण्यासाठी मोठं कोणतंही बकेट घ्या किंवा मग कुंड्या असतील तर कुंड्यामध्ये लावा. तर मी इथे एका plastic पिशवीचा एक वापर केला आहे आणि plastic च्या बादलीचा म्हणजे बकेटचा वापर केला आहे. दोन्हीमध्ये मी ॲलोवेराचे झाडं लावलेले आहेत अशा प्रकारे. तर या पद्धतीने घरगुती tips आणि tricks होत्या cleaning च्या आणि प्लांट ग्रोईंगच्या. तर या tips तुम्हाला आवडल्या की नाही नक्की सांगा. मनी सेविंगची टिप होती. कुंड्यांऐवजी plastic ची जुनी बकेट वापरू शकता.
आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.